Good morning guys and welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, आपण गेलो बाप्पाचा विसर्जनाला, तर भरपूर एन्जॉय केला. मी आजारी होतो, सर्दी झालेली, तरी पण ब्लॉग केला मी. आणि उद्या म्हणजे शुक्रवारी आपला इथे अजून एक बाप्पा येतो आहे आप्पाच्या घरी. तर त्याचं आज डेकोरेशनचं मी दाखवतो आहे आणि उद्याचं पण दाखवेन आगमन, म्हणजे कसं आपण स्वागत करूया आपल्या बाप्पाचा. तर भरपूर मजा येणार आहे. आणि जो तिकडचा डेकोरेशन होता ना, तो आपण काढलेला आहे आणि आता वरचं डेकोरेशन चालू केलेलं आहे. तर मी आत्ताच गेलतो 10-15 मिनटापूर्वी आणि आलो तिकडूनच. तर मी विचार केला तर बघूया, तर तुम्हाला पण दाखवतो, एक ब्लॉग पण होईल आपला नवीन. सो भरपूर मजा पण येईल. तर तुम्ही एंडपर्यंत हा ब्लॉग बघत राहा. आपल्या बाप्पाचे आगमन पण बघायचं आहे. तर आता आपण जाऊया आप्पा बांगा घरी आणि तिकडं आपण बघूया डेकोरेशनचं काम कसं चालू आहे. चला तर let's go.
चिकटवण्यापेक्षा डायरेक्ट बांधायचं, तारेने बांधला. तो पाहू ना, हा, तो काढा.
तर इथं डेकोरेशनचं काम चाललंय आणि हा बघा इथं टाइमपास करतोय ढोलकी वाजवत.
गाईस, प्रॅक्टिस जरा प्रॅक्टिस करायला लागेल.
काय रे? प्रॅक्टिस.
त्या गणपतीमध्ये ढोलकी नाही भेटली वाजवायला.
ढोलकी तर मीच वाजवणार आहे, हे प्रॅक्टिस.
त्या ह्याच्यामध्ये ढोलकी वाजवायला नाही भेटली. ताशा वाजवायला.
बाबू, मी वाजवेल ढोलकी, मला येते. येतो बघ. काय बोलशील अजून?
काय बोलू? तुम्ही लोकच वाजवा, मला वाजवायची माझी बहीण आहे ना, ती अशी वाजवते बघा.
हे इथं बघ, ए हिरिया.
आणि काय, ही माझी बहीण आहे, ही कशी वाजवते? अशी अशी नाही वाजवते, अशी वाजवते, ही अशी वाजवते. आवाज का द्यायचा?
इथे बघ, इथे बघून बोल.
आणि काय, ही आहे ना, हिला काय वाजवता नाही येत. फक्त ये बा काय, फक्त ऍक्टिंग करता येते. तिला वाजवता नाही, अशी वाजवते.
ब्लॉग करतोय, त्याच्यात मोबाईल नाही, फक्त कव्हर घेऊन. आयफोनचा कव्हर घेतलाय.
आणि हा आयफोन माझ्या दादाने
13.
13 आणि एक टॅब पण आहे.
तुझा काका आहे ना तो?
आणि का दादा?
काका आहे ना?
दादा.
दादा आहे.
10 वाजले.
तुझ्या हा हा तुझ्या अंगावरती हा.
बघा येड लागला हिला रियाला.
माकडी माकडी मुकडी.
गाईज, हे बघा, ही येडी आहे. ही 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 मुलगी आहे ना, ही मुलगी ती खूप येडी आहे बघा.
हिला माकड ही माकड तोंडाची. ए, तू चुप रे.
हे तर आता फुलं वगैरे लावलेत.
थोडा या साईडला लावा. इकडनं आतल्या साईडला लावा, म्हणजे दिसला नाही पाहिजे.
हॅलो गाईस, तर काल तुम्ही बघितलं असाल की आपण घेतो आणि त्याकडं तिकडं गणपती येतात ना आज शुक्रवारी, तर गुरुवारी सकाळी डेकोरेशन वगैरे चालू होता. तर तिथं अजून मी पण नाही गेलो बघायला. काल लगेच घरी आलो, तर मग त्यानंतर कामं वगैरे केली, मग जेवलो आणि झोपलो डायरेक्ट. डोका पण दुखत होता. तर आज मी जातोय, पण त्याच्या अगोदर आता मी चाललो केस कापायला. शूट तर नाही करू शकत तिकडे जाऊन, कारण की हा मोबाईल ठेवतोय आणि दुसरा मोबाईल नेतो माझ्यासोबत. तर तिकडे चाललोय, तर बघू मी कशी केस कापतो, तुम्हाला दाखवतोच. आणि आज आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पा आणायला, म्हणून लवकरात लवकर तयारी करतोय. तर आता वाजले 7:30, आपल्याकडे जास्त टाईम पण नाही आहे, सगळं पटापट पटापट आवरायला लागेल. चला आता नंतर भेटतो, बाय बाय. ओके सर, माझे आता केस कापून झालेले आहेत. हा जरा जास्त छोटे केले, तर काय हरकत नाही, कारण की घरचे पण मागे लागलेले का जाम वाढलेत केस कापून घे. नंतर आज मी सकाळी कॉलेजला गेलतो ना, तेव्हा मित्राला बोलली का बा वाढलेत कापून घे, आणि मला पण असं वाटलं कापून घ्यायला पाहिजे, म्हणून केस वगैरे कापून आलो आज, जामच छोटे गेले. तर आपल्याला निघायचं आहे 10:30 वाजता गणपती बाप्पा आणायला. ओके गाईस, तर आता आम्ही चाललोय बाप्पा आणायला, चला निघूयात. तर आजच्या दिवशी म्हणजे हा जो बाप्पा आहे ना, हा आपल्याला अनगावांना नाही आणायचा आहे, हा आणायचा आहे गोरसेवरनं.
तू कुठे येते? तू घरी जा ना.
तर जास्त काय वेळ लागणार नाही, अर्धा तासात पोहोचू आपण, 15-20 मिनिटातच पोहोचूया गोरसायला.
आणि हे बघ काय.
हे उतर उतर उतर.
अरे दादा, चल त्यांना थांबू दादा.
ओके गाईस, तर चला तर आपण निघालोय.
चल दादा, लवकर कारवाल्यांना थांबू.
हे बघा इथं ही
चल लवकर त्यांना.
स्वयं आहे, राकेश दादा आणि स्वर आहे, इथं मी आहे दादूस, आणि हा पुढा कुत्रा बसलाय.
अरे भाऊ.
अरे अरे हे का होता भाऊ करतोय.
भाऊ भाऊ करते ते बाबा.
तर निघालो आम्ही बाप्पा आणायला.
काही त्या लोकांनी माझं नवीन नाव ठेवलं कुत्रा.
बोला गणपती बाप्पा मोरया.
नवीन नाही, जुना नाव आहे तुझा.
हा तो जुना नाव.
गोरसाला जायचंय, किती टाइम लागेल आपल्याला काय माहित नाही.
दादा.
तर लवकरच पोहोचूया आपण 10-15 मिनिटात, जास्त वेळ लागणार नाही, कारण की आपल्याला ट्रॅफिक नाही आहे आणि भरपूर मजा येईल, कारण की आपला फणस पण भेटेल आपल्याला तिकडं.
बघूया इथं.
स्वागत आहे.
हं?
स्वागत आहे. मी नाव पण नाही बघितलं, नाव दिसलंच नाही मला.
तर समोर बघू शकता आपण, ते आपली गाडी आहे आणि तिकडे जो ऑरेंज शर्टवाला आहे ना, कुर्तावाला, ते आप्पा आहेत ऑरेंज कुर्तावाले.
हा दादा, तुम्ही नाव मला दिसलंच नाही. टीव्ही मध्ये तरी मला माहिती माझा मोबाईल.
तिकडे रुपेश दादा गाडी चालवतोय. ट्रॅफिक बघा, त्या ब्रिजवर पण आहे. आरुष, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
मोरया.
तर आम्ही आता चाललोय सरळ सरळ आणि आरुष इथं आणि तिकडं स्वरा, दोघांची नुसती भांडणं चाललेत.
बाबू तरी निकल.
थांबा दाखवतो.
बाबू बाबू बाय बाय
बघा
बाय बाय बाबू बाबू सोना बाय बाय टाटा बाय.
बघा, इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे या साईडला. चला, आणि इथून पुरा स्ट्रेट स्ट्रेट आहे.
दादा आता काय पण कर आता.
बघा यांची परत लफडे सुरू होतील, परत भांडणं सुरू होतील यांची. आता बघा, जसा बोललेलो लगेच तिकडून एक अटॅक झालेला आहे आणि इथून हा भाऊ कापलेला आहे असं वाटतोय. आता आम्ही सगळ्यात पुढे आहे, आता तरी सध्या पुढे आहे, बट आम्ही फर्स्ट येऊ.
एक्सेस आहे ना आपली, एक्सेस आहे ना आपली, जाम फास्ट.
आरुष, हे आरुष, हम पहिले हो ना, आपण रेस जिंकूया ना.
हो मग जाम पहिला आलो. हो मग
यस. गोरसई गावातला मधला रस्ता जायचा,
तू दिसत पण नाही मागे. <laughs>
ते गायब पण झाले. आम्ही लय पुढे आल्या. राकेशदा गेला, तिथं आम्ही चाललोय. कार लय लांब आहे, कार लय मागं गेली. ते तर हळूहळू येईल, थोडे काढले तर फास्ट नशीब.
कार आमच्या तुला मन्यांचं घर माहिती?
हो, एकदा रोड बघा तुम्ही, अशी बेकार पडते ना आता रोडवर.
आता गेल्या बाहेर, कुठे गेला बाहेर मध्ये आपला गणपती बाप्पा आलाय.
तरी आम्हाला टेन्शन नाही, आम्ही बाप्पा आणायला चाललोय. तर 2-3 गाड्या आहेत. ओके गाईस, तर फायनली पोचलोय आपण आणि आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून आतमध्ये जायचं आहे, तिकडं आपला बाप्पा आहे. चला let's go, जाऊया पटापट. तर कार पण आले गाईस. तर हे बघा आपली मूर्ती.
तेव्हा तुझी स्वारी आली.
आणि काय तिथं अजून सुंदर सुंदर मूर्ती आहेत.
गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती,
मोरया,
गणपती बाप्पा मंगल
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया,
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
बोलू.
ओके गाईस, तर आम्ही जरा लवकरच आलेलो घरी, कारण की कसं आहे,
कारण ती एक ती स्वरा होती ना, ती बोलत होती तुमची ऍक्सिडेंट ती काय कामाची नाही, म्हणून आम्ही जरा पास घेतले आणि आलो.
एक्सेस बोलतो, एक्सेस 125. तर ती कशी फास्ट आहे आपली गाडी आणि तन्वादाने पण आपला जातोच नाही, फटाफट फटाफट काढली गाडी आणि लवकरात लवकर आम्ही पोचलो. आणि कार आणि अजून दोन बाईक आहेत त्या राहिल्यात मागं. त्याचा किती टाईम लागेल यांना काय माहीत नाही. कारला तर भरपूर टाईम लागेल, कारण की एकतर रस्त्यावर खड्डे जाम आहेत आणि बाप्पा आहे सोबत, तर हळूहळू चालवावी लागेल. तर बघू, ते आल्यावर डायरेक्ट शूट करेन मी. तर चला नंतरच भेटतो, बाय बाय. गाईस, तर इथं आपण बघू शकतो रांगोळी वगैरे काढलेले आहेत. ओके गाईस, तर चला आता आपला बाप्पा आलेला आहे, समोरच दाखवतो. मोरया, मोरया,
पुढे
मोरया. ॲक्च्युली गाईस बँड मागवलेला, त्याच्यासाठीच लेट झालेला. तर आता आलेत ते बँजोवाले, तर वाजवत गाजवत येणार तिसऱ्या माल्यावर आपला बाप्पा.
हा मस्त चालेल.
टेबल फॅन येतो इकडे फिरव, म्हणजे बरोबर सुकेल.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
फोटोग्राफर.